नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना काय होतं की कटोरी ब्लाऊज खूप साऱ्या जणींना शिवण्याची इच्छा असते, पण कटोरीमध्ये जे काही प्रॉब्लेम येतात त्यांना टक्स व्यवस्थित येत नाही, टक्समध्ये टोक येतं, टोक न येण्यासाठी काय करायचं आहे, परफेक्ट टक्स कसा घ्यायचा आहे, कशा पद्धतीने साईड पीसला जॉईन करायचं आहे, हे सर्व जे आहे हे सर्व प्रश्न तुमचे मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे, जेणेकरून तुमचा कटोरीचा जो काही प्रश्न आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह झाला पाहिजे. 100% तुम्ही इथून पुढे कटोरीचे ब्लाऊज जे आहेत ती तुम्ही स्वतः शिवले पाहिजेत. तुम्हाला आवडत नसतील तरी पण तुम्हाला आवडतील या पद्धतीने मी कटोरीची जी काही माहिती आहे ती सांगणार आहे. अगदी परफेक्ट मराठीमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला व्यवस्थित अशी सांगणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता, जेणेकरून मी त्या प्रश्नांवर लगेच तुमचे जे काही उत्तर जे आहे द्यायचे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी आणत जाईन. आणि तुम्हाला माझे रेडीमेड पेपर कटिंग जर ऑर्डर करायची असतील, जे की आपल्याकडे अवेलेबल आहेत, katori blouse, prince tuck, four tucks, boat neck, stand collar, विविध प्रकारचे जी ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल, इच्छा असेल तर खाली इथे व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्याच्यावर फक्त कॉन्टॅक्ट, व्हॉट्सअप नंबरवर फक्त माहिती घ्यायची आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर करताना त्यावेळेस तुम्हाला वाटेल की हो, आम्ही खूप उशीर केलेला आहे पॅटर्न मागवायला, इतका परफेक्ट असे तुम्हाला पेपर पॅटर्न जे आहेत ती मिळणार आहेत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ब्लाऊजची उंची घ्यायची आहे, पॅटर्नची उंची किती आहे हे एवढंच तुम्हाला कमी जास्त पाठीमागलची उंची केली तर साईड पीसच्या भागाची उंची वाढवायची कमी करायची आहे, कटोरीचीही त्याच पद्धतीने. अशा व्यतिरिक्त ह्या टॉपिकवर बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही अगोदर पहा, त्याच्यानंतर तुम्ही पेपर पॅटर्न ऑर्डर करू शकता. आणि वेळ घालवू नका, परफेक्ट जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचे असतील तर नक्की पेपर पॅटर्न ऑर्डर करा आणि परफेक्ट ब्लाऊज शिवा आणि तुम्ही परफेक्ट टेलर बना. फक्त फिनिशिंगमध्ये तुम्हाला फोकस करायचा आहे, जेणेकरून परफेक्ट जर कटिंग ऑर्डर केली तर बाकीचं तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही, फक्त उंचीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा कटोरीचा जो काही विषय आहे तो आपण इथे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला मला लाईव्हमध्ये जर तुम्हाला ब्लाऊज कटिंग शिकायची असेल तर दररोज आपण दुपारी 12:30 किंवा 12:45पर्यंत लाईव्ह जो आहे तो चालू होत असतो. ज्यांना कोणाला लाईव्हमध्ये तुम्हाला इच्छा असेल पाहायची कटिंग वगैरे तर तिथे तुम्ही दररोज दुपारी 12:30 12:45पर्यंत आपला लाईव्ह जो आहे तो चालू होत असतो. तर चला, हे सर्व काही तुमचे प्रश्न आहेत पॅटर्नविषयी, लाईव्हविषयी, कटोरीविषयी जी काय आहे ती आज कटोरीचा जो काही व्हिडिओचा मी केलेला आहे तर तो तुम्ही कंटिन्यू करत राहा. चला तर इथे पाहू शकतात या पद्धतीने मी कटोरी घेतलेल्या आहेत. तर तुमच्याकडून काय चुका होतात आणि टोक कशा पद्धतीने घ्यायचं आहे ते तुम्हाला व्यवस्थित असं सविस्तर माहिती सर्व काही मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, इथे आपण कटोरीला तुमचा प्रॉब्लेम जे आहे, कटोरी तुमचे टोक येतो किंवा परफेक्ट टक्स येत नाही, ॲक्युरेटमध्ये कटोरी बसत नाही, कटोरी चपटी होते, ही सर्व जी काही प्रश्न आहेत ती सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सॉल्व करणार आहे, जेणेकरून सर्व मराठीमध्ये सविस्तर माहिती अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला देणार आहे. तर पाहू शकतात इथे आपण ही कटोरी जी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि अस्तर मी त्याला जॉईंट करून घेतलेलं आहे. अस्तरची असो किंवा साधी कटोरी असो, हे तुमचे पूर्ण जी कोणतीही कटोरी असो किंवा साईज कोणतीही असो तर सर्व काही तुमचे प्रॉब्लेम इथे सॉल्व करणार आहे. तर आता इथे पहा, हे भाग आहेत आपल्याला, हा जो आहे तो साईड पीसला जॉईंट करत असतात, हा जो आहे तो काजी बटन पट्टीकडचा हा भाग आहे, म्हणजे आपली कटोरी या साईडने काजी बटन पट्टी या साईडने आपल्याला साईड पीसला जॉईंट करावं लागते. आता इथे पाहू शकतात आपल्याला काय करायचं आहे, हा भाग जो आहे हा फोल्ड करायचा आहे आणि हा मधला जो टोक आहे तो आपला परफेक्ट आला पाहिजे आणि हा भाग व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा आहे. कटोरी साईड पीसला जॉईंट करण्याच्या अगोदर आपल्याला हा पॉईंट व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही जर कटोरी साईड पीसला जॉईंट केली तर ती कटोरी तुम्हाला व्यवस्थित अशी स्टिच करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला साईड पीसला, आता हा साईड पीस आहे, या साईड पीसला तुम्हाला कटोरी जॉईंट करण्याच्या अगोदर टक्स घ्यायचे आहेत, कारण या पद्धतीने जर तुम्ही कटोरीचे टक्स घेतले तर तुमची कटोरी अगदी परफेक्ट बसणार आहे, जेणेकरून मी 100% गॅरंटी देणार आहे. त्यासाठी इथून तुम्ही जॉईंट केली आणि नंतर टक्स घेतले तर ती पद्धत जी आहे ती योग्य नाही आहे. ही पद्धत खरोखर खूप छानमध्ये आहे. तर आता ही साईड पीस आहे, ही साईडला ठेवून देऊ.
तोपर्यंत आणि तुम्हाला कटोरीचे टक्स सांगणार आहे. आता हा आपण इथे व्यवस्थित असा हा भाग आणि हा भाग सेम आपण परफेक्ट फोल्ड करून घेतलेले आहेत, फोल्ड केलेले आहेत. आता इथून आपल्याला या साईडने 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? आडवा टक्स जो आहे तो किती घ्यायचा आहे? 1.5 इंच. आता इथं आपण 1.5वर मार्किंग करणार आहेत आणि उभा टक्स किती घ्यायचा आहे आपल्याला? 2.75. 32 साईजचा ब्लाऊज आहे हा, तर 2.75चा आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे. तर तुम्ही अडीचचा जर घेतला तर आपण अडीचवरही मार्किंग करणार आहे. तर तुम्हाला टोक काय येतं, तर तुम्ही टक्स जो आहे तो अडीचवर घेत असाल तर त्यावेळेस तुमचं टोक जे आहे कटोरीला 100% येणार म्हणजे येणार आहे. आता अडीचवर मार्किंग केलेले आहे आपण इथे आणि 2.75वर मार्किंग केलेले आहे आपण इथे. आता दोन्हीतला फरक तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. अगोदर मी इथून स्टार्ट करणार आहे शिलाई, ती इथे मी सोडणार आहे. तर अशा पद्धतीने शिलाई जी आहे ती स्टार्ट करणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही अडीचवर टक्स घेतलेला आहे. आता कटोरी आपण अशी करून पाहणार आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने तुमचा टोक जे आहे ती दिसणार आहे. ही जर कटोरी तुम्ही वेअर केली तर हे जे टोक आहे ते तुम्हाला साडीच्या वरून दिसणार आहे. त्यासाठी हे टोक तुम्हाला येऊ द्यायचे नाही. बऱ्याच जणींना अशा टोक आलेले ब्लाऊज आवडत नाहीत. तर काय करायचं आहे आता आपल्याला 2.75चा टक्स जो घेतलेला आहे, 2.75चा टक्स घेतलेला जो आहे इथून आपल्याला 1.5पासूनच खालचा जो आहे तो 1.5चाच पॉईंट आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे 2.75 3वर सरळ घेतलेले आहे का नाही, थोडंसं आपण इथपर्यंत सरळ आलात, इथून थोडासा आपण गोल आकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आता इथे शिलाई मारून घेणार आहे. तर ही शिलाई झालेली आहे. शिलाई मारताना आपल्याला इथे लॉक करून शिलाई सोडायची आहे, इथे लॉक करूनच शिलाई स्टार्ट करायची आहे. आता हे आपण टोक घेतलेला आहे, एक्स्ट्राचा धागा कट करून टाकलेला आहे. आता पाहायचं आहे आपल्याला टोक आलेलं आहे का, तर पाहू शकतात एकदम परफेक्ट टोक वगैरे इथे दिसणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कटोरीचा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे तो क्रॉसपट्टीमध्ये येऊन, हा जर तुमचा भाग क्रॉसपट्टीमध्ये गेला तर कटोरी बिघडण्याचे 100% चान्स असतात. त्याच्यामुळे आपल्याला हा भाग जो आहे तो क्रॉसपट्टीमध्ये येऊ द्यायचा नाही. क्रॉसपट्टी किंवा योगपट्टीही म्हणतात त्याला. अशा पद्धतीने आपल्याला हा जो भाग आहे तो या साईडने फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला इथूनही एक टीप मारून घ्यायची आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ही टीप मारून घेतलेली आहे, जेणेकरून आपली क्रॉसपट्टी ज्यावेळेस आपण जॉईन करता त्यावेळेस आपला इथला भाग जो आहे तो इतकाच जाणार आहे अशा पद्धतीने. आता मी ही जी कटोरी आहे ती मी डबल केलेली आहे, म्हणजे आपल्याला सिंगल कटोरी जी असते त्याच्यामध्ये तुम्ही 3 पीस कटोरीही करू शकतात, कारण रेग्युलरची जी कटोरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला खालच्या साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर तुम्हाला हे अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे खालच्या साईडने, कारण आपल्याला हा टक्स जो आहे मधला तो व्यवस्थित असा येण्यासाठी, कारण पाव इंचाची आपण मध्यभागी शिलाई मारणार आहेत तर आपल्याला हा कटोरीचा पॉईंट जो आहे तोही दिसणार नाही, अगदी गोल गरगरीत कटोरी दिसणार आहे. तर पहिलं कारण तर तुम्हाला सांगितलेलंच आहे की टोक कशामुळे येते, त्याचं तुम्हाला साधी कटोरी ठेवायची असेल तर अशा पद्धतीने ठेवायची आहे. त्याच्यातूनही तुम्हाला तीही कटोरी ठेवायची नसेल तर त्यावेळेस आपल्याला या साईडने गळ्याचा भाग जो आहे गळ्याच्या भागापासून वरच्या साईडने आपल्याला 1.5 इंच अंतर सोडायचं आहे, इकडच्या साईडने आपल्याला 1.5 इंच अंतरचं खालच्या साईडने, या साईडने 1.5 इंच, या साईडने 1.5 इंच हे अंतर व्यवस्थित असं सोडून द्यायचं आहे. सोडून दिल्याच्या नंतर मध्यमत आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. ही कटोरीचा भाग जो आहे तो फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला हा जो टक्सचा पॉईंट आहे, हा टक्सचा पॉईंट आहे तिथपर्यंत आपल्याला हा भाग फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता इथून आपण स्टार्ट करणार आहे शिलाई. हे जे टोक जे आहे ना, हे टोक आपल्याला शिलाईमध्ये आलं पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपली 3 पीस कटोरी झालेली आहे. आकार तुम्ही पाहू शकतात अगदी गोल गरगरीत असा आकार आलेला आहे. तर याचा पफही तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असा आलेला आहे. आता अशीच कटोरी मी हीही तयार करून घेऊन दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या साईड पीसला कशा पद्धतीने जॉईंट करायचे आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. अशा पद्धतीने आपण दोन्ही कटोऱ्या जे आहेत ती तयार केलेल्या आहेत. आता हे जे पार्ट आहे आपण इथे जॉईंट करून घेऊन दाखवणार आहे.
तर पाहू शकतात इथे तुम्हाला कटोरी कुठेच कमी जास्त झालेली दिसणार नाही, या साईडनेही अशा पद्धतीने झालेली आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने हे पाहू शकतात आपली कटोरी जी आहे ती तयार जॉईंट केलेली आहे, पाहू शकतात अशा रीतीने. तर या पद्धतीने कटोरी आपण जॉईंट केलेली आहे. तर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीला टोक न येण्याचे कारण जे आहेत ती पाहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात. चला तर मैत्रिणींनो भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आणि तुम्हीही अशाच पद्धतीने कटोरीचे टक्स पॉईंट घ्या आणि परफेक्ट ब्लाऊज शिवा.